श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, आपल्या घरामध्ये हत्तीची मूर्ती ठेवणं खूप खूप शुभ मानलं जातं. हत्तीची मूर्ती आपण ऑफिसमध्ये ठेवू शकतो, आपल्या कार्यालयामध्ये ठेवू शकतो, आपण कोणत्याही ठिकाणी व्यवसाय करत असेल तर तिथंसुद्धा ठेवू शकतो. हत्तीचे एक स्थान आहे आणि घरामध्ये जर तुम्ही हत्तीची मूर्ती ठेवत असेल तर ती कोणत्या दिशेला असावी आणि वास्तुशास्त्रामध्ये याचे काय नियम सांगितलेले आहेत. हत्तीची मूर्ती खूप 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 शुभदायी आहे. हत्तीची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने आपल्याला काय लाभ होतात या व्हिडिओमध्येही सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओमधली माहिती नक्कीच ऐका आणि या व्हिडिओला प्लीज प्लीज कळकळीची विनंती आहे, लाईक करा. एका लाईकमुळे खूप उत्साह येतो, मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी आणि ही मेहनत फक्त तुमच्या एका लाईकमुळे माझ्यामध्ये येते, म्हणून प्लीज कळकळीची विनंती आहे, लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेलचं बटन दाबायला विसरू नका, माहिती आवडल्यास शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग सुरुवात करूया की घरामध्ये हत्तीची मूर्ती कोणत्या दिशेला असावी आणि वास्तुशास्त्रामध्ये याचं काय महत्त्व सांगितलेलं आहे. कारण आपल्या संस्कृतीमध्ये हत्तीचं स्वतःचे एक स्थान आहे आणि ते त्यांच्या शक्ती आणि बुद्धिमत्तेसाठी खूप आदरणीय आहेत. कारण हत्तीची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने सुख समृद्धी लाभत असते. कारण वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी विविध उपाय सांगितले आहेत. कारण हत्ती हा सकारात्मकता आणि समृद्धी आणि आनंदाचे एक प्रतीक मानला जातो, म्हणून लोक त्याची मूर्ती आपल्या घरामध्ये हमखास ठेवत असतात. हत्ती हे माता लक्ष्मीचे वाहन आणि गणेशाचे एक रूपसुद्धा देखील मानले जाते. आणि या हत्तीची मूर्ती ठेवण्याची जे योग्य दिशा आहे ती आपल्याला माहितीच नसेल तर आपण घरामध्ये हत्तीची मूर्ती आणून कुठेही ठेवली तर त्याचं आपल्याला त्याचे उलटे परिणाम आपल्या परिवारावर होत असतात आणि त्याचं आपल्याला योग्य तसं फळ मिळत नाही. तर योग्य दिशा कोणती आहे? जर तुमच्या घरामध्ये हत्तीची मूर्ती तुम्ही आणलेली असेल तर ती योग्य दिशेला ठेवण्याची माहिती नसेल तर हत्तीची मूर्ती आपल्या घरामध्ये योग्य दिशेला कोणती दिशा योग्य आहे तर कोणत्या दिशेला ठेवायला पाहिजे, योग्य दिशा कोणती? मंडळी, योग्य दिशा आहे उत्तर दिशा. कारण वास्तुशास्त्रानुसार चांदीची बन बनलेली किंवा पंचधातूची बनवलेली हत्तीची मूर्ती तुम्ही उत्तर दिशेला ठेवणे खूप खूप शुभ मानले जाते. कारण यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शंभर टक्के ऐश्वर येतेच, तसेच सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते आणि आपल्या घरामध्ये एकाग्रता, शांतता, प्रसन्नता ही देखील वाढतच राहते. म्हणून आपल्या घरामध्ये हत्तीची मूर्ती उत्तर दिशेला जर तुमच्याकडे नसेल तर आणून उत्तर दिशेला हत्तीची मूर्ती अवश्य ठेवावी. कारण हत्तीची मूर्ती जी आहे तर ती उत्तर दिशा हत्तीच्या मूर्तीसाठी योग्य दिशा शास्त्रानुसार ही योग्य दिशा ठरलेली आहे. आता घरामध्ये कुठे ठेवावी तर घरामध्ये आता जागा तर भरपूर आहे, पण ठेवण्याची दिशा आपल्याला उत्तर दिशा सापडली, पण जागा कोणती कुठे ठेवायला पाहिजेत? घराच्या प्रवेशद्वारावर, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हत्तीची मूर्ती ठेवल्याने आपल्या घरामध्ये सुरक्षितता आणि सकारात्मक शंभर टक्के ऊर्जा येते. यासोबतच उंच सोंडे असलेले दोन हत्तीच्या जोड्यांचीही म्हणजे दोन हत्तीची सोंड म्हणजे जास्त सोंड मोठी असलेली हत्तीच्या दोन जोडी त्याच दिशेने जर तुम्ही ठेवले तर अतिशुभ मानलं जातं. यासोबतच आपला प्रवेशद्वारावर पांढऱ्या हत्तीवर गजलक्ष्मी, पांढऱ्या रंगाच्या हत्ती आपल्याला मार्केटमध्ये कुठेही भेटतात. पांढऱ्या रंगाच्या हत्तीवर गजलक्ष्मी आणि माता लक्ष्मीची मूर्ती बसवता येते. कारण आपण जर विकत आणायला गेलो तर आपल्याला पांढऱ्या रंगाचे हत्ती असतील आणि त्याच्यावर गजलक्ष्मी, माता लक्ष्मी अशा बसलेल्या आहेत, किंवा मग नुसते हत्ती आणा आणि मूर्त्या वेगवेगळ्या तुम्ही आणून माता लक्ष्मीची मूर्ती त्याच्यावर बसवता येईल असं सुद्धा तुम्ही हत्ती विकत आणून तुम्ही घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला तुम्ही असं करून ठेवू शकता. खूप शुभ मानलं जातं. जर मंडळी तुम्हाला ऑफिस, दुकान, काही व्यवसाय, बिझनेस, तुमचं काहीतरी ऑफिस आहे, तिथंसुद्धा जर तुम्हाला हत्तीची मूर्ती ठेवली तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदाच होईल. जर ऑफिसमध्ये तुम्हाला हत्तीची मूर्ती ठेवायची असेल तर कुठं ठेवावी? तर कोणतीही तुम्ही हत्तीची मूर्ती चांदीची आणा, पंचधातूची आणा किंवा मग सोन्याची आणा, तर ती आणली तर ऑफिसच्या दरवाजाच्या जवळ ठेवू शकतो. जसं आपण ऑफिसमध्ये एंट्री करतो तसंच दरवाजाच्या राईट साईडला म्हणजे उजव्या किंवा डाव्या बाजूला तुम्ही तुमचा जो टेबल आहे म्हणजे कारण टेबल आहे तिथं ठेवू शकता. कारण तो एक क्षण आहे का म्हणजे हत्ती असं म्हणतात की ऑफिसमध्ये ठेवल्याने दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या समोर जर हत्तीची मूर्ती ठेवली तर कारण तो एक संरक्षक आहे आणि सकारात्मक शंभर टक्के तो सकारात्मक ऊर्जा आपल्याला आतमध्ये आणतो आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे का ती बाहेर काढत असतो. सकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यापासून तो रोखण्याचं काम करत असतो. त्यासोबतच पेंटिंगही तुम्ही करू शकता किंवा मग एखाद्या याच्यावर छान असं ड्रॉइंग काढू शकता आणि ते पेंटिंगसुद्धा मुख्य दरवाजाच्या बाजूला तुम्ही लावू शकता. आता दुसरी गोष्ट, आपल्या मुलांमध्ये जर अभ्यासामध्ये किंवा आपल्या घरामध्ये मुलांसोबत आपलं पटत नसेल, मुलांचं वडिलांसोबत पटत नसेल, तर मुलांची खोली असेल तर मुलांच्या खोलीमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या घरातील मुलांच्या खोलीमध्ये हत्तीची मूर्ती शंभर टक्के ठेवायलाच पाहिजेत. आणि हत्तीची मूर्ती ठेवण्यासाठी तुम्ही मेन म्हणजे कसं, आई आणि मुलाचा जो फोटो असतो, तर आपल्या मुलांची खोली आहे, त्या मुलांच्या खोलीमध्ये आई मुलांचा फोटो आहे, तो फोटोसुद्धा नसेल तर तुम्ही एक तसा फोटो करून ठेवा आणि तिथं त्या टेबलवर ठेवा. आणि आई मुलांचा फोटो ठेवून टेबलवर जर ठेवला तर असं म्हणतात की मुलाचं आणि आईचं नातं घट्ट असतं, पालकांसोबत पण घट्ट राहतं. आणि त्याचबरोबर त्याच टेबलवर हत्तीची मूर्ती जी आहे तर ती हत्तीची मूर्ती तिथं बाजूला ठेवू शकता. या म्हणजे स्टडी टेबल असेल किंवा मग त्यांचा काम करण्याचा एखादा टेबल असेल तर तिथंसुद्धा ठेवू शकता. आता मंडळी, पती पत्नीमध्ये घट्ट कायमचं नातं टिकून राहण्यासाठी, प्रेम कायमचं प्रेम राहण्यासाठी, दोघांमध्ये कधीही वादविवाद न होण्यासाठी, पत्नी पत्नीचं नातं घट्ट करण्यासाठी बेडरूममध्ये हत्तीची मूर्ती तुम्हाला ठेवता येते ठेवता येते. आणि यामुळे काय होतं, वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या आनंद कायमचा टिकून राहत असतो. तुमच्या पती पत्नीच्या नात्याला कधीही कोणाची नजर लागणार नाही आणि तुमचं कायमचं प्रेम एकमेकावर हमेशा टिकून राहील. आणि मेन म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये कधीही कोणतेही संकट येणार नाहीत, म्हणून हत्तीची मूर्ती तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा ठेवू शकता. तर मंडळी, घरामध्ये, ऑफिसमध्ये, मुलांच्या खोलीमध्ये, पती पत्नीच्या बेडरूममध्ये हत्तीची मूर्ती ठेवणं किती शुभ शुभ मानलं जातं आणि कोणत्या दिशे शुभ मानलं जातं आणि कोणत्या दिशेला ठेवावी आणि मुलांच्या खोलीत कुठे ठेवावी, मी जसं सांगितलं तसं ऑफिसमध्ये, मुलांच्या खोलीमध्ये, पती पत्नीच्या खोलीमध्ये याचे काय शुभ संकेत आहेत, त्याची योग्य दिशा कोणती आहे, तर ही सविस्तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज आत्ताही आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमच्याकडे पण हत्तीची मूर्ती नसेल तर नक्कीच हत्तीची मूर्ती बाजारातून विकत आणा आणि आपल्या घरामध्ये योग्य दिशेला नक्की ठेवा. स्वतः अनुभव घ्या. कोणत्याही संकटाचा सामना करणार करायचा वेळ येत असेल तुमच्यावर तर ते आपोआप थांबून जाईल, स्थिर दिवस राहतील, प्रसन्नता येईल. आणि मेन म्हणजे प्रत्येक दिवस तुमचा आनंदाचा आणि हसण्याचा आणि एकदम हसत खेळत वातावरणाचा जाईल. म्हणून हत्तीची मूर्ती नक्की आणा. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया.